मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, ज्याप्रमाणे एखादं विद्यापीठ किंवा विश्वविद्यालय हे लौकिक विद्येचं केंद्र असतं, त्याप्रमाणे मंदिर हे अलौकिक विद्येचं म्हणजे अध्यात्मविद्येचं केंद्र असलं पाहिजे असं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं मत होतं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी पुष्कळ ठिकाणी रामाच्या मंदिरांची स्थापना केली. आपण सामान्यपणे समजतो त्यापेक्षा महाराजांची मंदिराविषयीची कल्पना अत्यंत निराळी होती. महाराज म्हणत, आपल्या आचारधर्माचं आणि परंपरेचं रक्षण करणं हे मंदिरांचं काम आहे आणि त्या मंदिरांमध्ये राहणारे लोक देखील या पेशाला लायक असेच असावेत.
मंदिरात अध्यात्माचं श्रवण व मनन चालावं. जो साधक असेल त्याला साधन करण्यास ते योग्य स्थान असावं. प्रपंचाच्या त्रासानं कष्टी झालेल्या जीवाला मंदिरात आल्यानंतर स्वतःच्या दुःखाचा काही काळ तरी विसर पडावा असं तिथलं वातावरण असावं. मंदिरात नियमितपणे अन्नदान आणि नियमितपणे उपासना चालू असावी. सारांश, मंदिर हे मोठं पवित्र स्थान असलं पाहिजे. मंदिरात गेलं की भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव झाली पाहिजे. ही ध्येय डोळ्यापुढे ठेवून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी अनेक ठिकाणी राम मंदिरांची स्थापना केली. इंदूरमध्ये, हरद्याला, पंढरपूरला, कुर्तकोटी, कुरवली, गिरवी, मांडवे, गोमेवाडी, आटपाडी इत्यादी ठिकाणी महाराजांनी मंदिरं बांधली. आटपाडीला दत्त मंदिर सुद्धा बांधून दिलं. कागवाडच्या राम मंदिराच्या स्थापनेची गोष्ट तर आपण यापूर्वीच्या भागामध्ये ऐकलीच आहे. कराड, यावंगल, हुबळी, मोरगिरी, नरगुंद, खातवळ, मांजर्डे, विखळे, सातारा, उकसाण, पाटण, कोकणामध्ये खेरविडी, इतकंच नाही तर सातपुऱ्याच्या डोंगरामध्ये भिल्लांच्याकडून सुद्धा महाराजांनी एक राम मंदिर बांधविलं आणि त्यांना मारुतीची उपासना लावून दिली. सोलापूरचं राम मंदिर सुद्धा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी बांधलेलं आहे. कांची समुद्रम या ठिकाणी महाराजांचे एक शिष्य होते हनुमंतराव मास्तर, यांनी मात्र श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं मंदिर स्थापन केलं आणि या मंदिरात मुख्य देव श्री ब्रह्मचैतन्य महाराज आहेत. म्हैसूरजवळ चिंतामणी या ठिकाणी श्री व्यंकण्णय्या यांनी मंदिर बांधलं आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी तिथं रामाची स्थापना केली. महाराजांनी बहुतेक ठिकाणी राम मंदिरांची स्थापना केली. काही ठिकाणी विठ्ठल मंदिरांची, काही ठिकाणी हनुमंताची, तर काही ठिकाणी दत्त मंदिरांची सुद्धा महाराजांच्या हस्ते स्थापना झालेली आहे. आजच्या चरित्र भागामध्ये आपण कराडमध्ये महाराजांनी रामाची स्थापना कशी केली आणि नेमका काय प्रसंग घडला ते आपण पाहूयात. कराड शहरात वासुनाना देव या नावाचे एक भक्त रामरायाची पूजा करीत असत. त्यांच्या आणि बापूराव चिवटे यांच्या विनंतीवरून इसवी सन 1911 साली श्री महाराज कराडला रामाच्या स्थापनेसाठी गेले. रामाची स्थापना मोठ्या थाटानं झाली. पुष्कळ मंडळी प्रसाद घेऊन गेली आणि पुष्कळ गरीब लोकांना अन्नदान झालं. त्याच वेळेला तिथे एक गंमत घडली. तिथे संकेश्वर मठाच्या श्री शंकराचार्य स्वामी महाराजांचा मुक्काम होता.
या शंकराचार्यांच्या पदरी एक ज्योतिषी होता. त्यानं पंचांग पाहून स्वामींना सांगितलं की ज्या मुहूर्तावर ते श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी ही रामाची स्थापना केली तो मुहूर्त चांगला नव्हता. स्वामींना मोठं आश्चर्य वाटलं, पण विशेष न बोलता ते गप्प बसले. स्थापनेच्या दुसऱ्या दिवशी श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या मंडळींच्या सह शंकराचार्य स्वामींच्या दर्शनाला गेले. स्वामींना महाराजांनी साष्टांग नमस्कार घातला. स्वामींनी त्यांना बसण्याची आज्ञा केली. महाराज त्यांच्या समोर हात जोडून बसले. इकडचं तिकडचं बोलणं झाल्यावर शंकराचार्य स्वामी महाराज म्हणाले, मी आपल्याला एक विचारू का? श्री महाराज म्हणाले, अगदी अवश्य विचारावं, आपला तो अधिकारच आहे. स्वामी म्हणाले, काल आपण ज्या वेळेवर ते रामस्थापना केली ती वेळ चांगली नव्हती, असं कसं झालं? श्री महाराजांनी उत्तर दिलं, अरे अरे, असं कसं झालं? मी तर अज्ञानी आहे, पण राम मात्र असं होऊ देणार नाही. आपण पुन्हा पंचांग बघावं. स्वामींनी लगेच आपल्या ज्योतिषाला हाक मारली आणि पंचांग पुन्हा बघण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे ज्योतिषी आला. त्यानं पंचांग पाहून गणित मांडलं. ते पाहून तो स्वतःच चकित झाला, कारण त्या दिवशी 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त निघाला. त्याने स्वामींची क्षमा मागितली, पण स्वामी त्याच्यावर खूप संतापले आणि त्याला पुष्कळ बोलले. नंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले की आपण सगळ्या मंडळींनी उद्या रामाच्या प्रसादासाठी रामाच्या मंदिरात यावं. स्वामी म्हणाले, मी एकटा येतो, माझा परिवार फार मोठा आहे, घोडे वगैरे देखील माझ्यासोबत आहेत. लगेच श्री ब्रह्मचैतन्य महाराज बोलले, त्याबद्दल संकोच बाळगण्याचं कारण नाही, आपण आपला सर्व परिवार घेऊन यावं, रामाच्या कृपेनं काही कमी पडणार नाही. स्वामींनी महाराजांच्या निमंत्रणाचा स्वीकार केला आणि दुसऱ्या दिवशी 12 वाजता त्या ज्योतिषी बुवांसहित आपल्या सगळ्या मंडळींना घेऊन शंकराचार्य स्वामी महाराज कराडच्या राम मंदिरात आले. श्री ब्रह्मचैतन्य महाराज त्यांना सामोरे गेले. त्यांना नमस्कार करून आत घेऊन आले. जेवणाची तयारी होतीच. अर्ध्या तासानंतर सर्वजण जेवायला बसले. श्री महाराज स्वामींच्या समोर बसले. जेवण चालू असताना त्यांनी स्वामींना विचारलं, सध्या आपल्या संस्थानात कमी असं काय आहे? स्वामी म्हणाले, मला सर्व गोष्टी अनुकूल आहेत, माझ्याजवळ हत्ती तेवढा नाही.
तिथल्या तिथं महाराजांनी हातात पाणी घेतलं आणि मी आपल्याला हत्ती दिला असा संकल्प सोडला. हा अनपेक्षित प्रकार पाहून शंकराचार्य स्वामींच्या तर डोळ्यातच पाणी आलं आणि ते बोलले की दान देणारे पुष्कळ लोक मला भेटले, पण गजदान देणारा कोणी भेटला नाही. ब्रह्मचैतन्य महाराज धन्य आहे तुमची. श्री महाराज म्हणाले, आपण कोणालाही सांगून हत्ती आणावा, माझ्याकडे किंमत तयार आहे. जेवण झाल्यानंतर पान सुपारी होऊन स्वामी जाण्यास निघाले. हत्ती मिळेल त्यावेळी आपण तो घ्यावाच, पण तोपर्यंत मी एक कालवड मठाला देतो, तिचा स्वीकार व्हावा असं सांगून एक छान देशी कालवड त्यांनी स्वामींना अर्पण केली. स्वामींनी सुद्धा प्रेमाने तिचा स्वीकार केला. या गोष्टीला एक वर्ष होऊन गेल्यानंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपले कारभारी गणपतराव दामले यांना स्वामींच्याकडं पत्र लिहून हत्तीविषयी चौकशी करायला सांगितली. स्वामी महाराज त्यावेळेला कल्याणला होते. गणपतराव त्यांच्याकडे गेले तेव्हा स्वामींनी त्यांचा मोठा आदर सत्कार केला. श्री महाराजांचा निरोप ऐकून स्वामींना तर फारच कौतुक वाटलं आणि स्वामींनी हत्ती मिळत नाही असा उलट निरोप श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना धाडला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातली ही जी काही गोष्ट आहे ना, ही गोष्ट आपल्याला अनेक उपदेश देते. बघा, महाराजांनी कराडला रामरायाची स्थापना केली. रामरायाच्या स्थापनेच्या मुहूर्तावर ते ज्योतिषांनी आक्षेप घेतला, पण महाराजांनी आपल्या अंतःकरणातलं खरं जे काही आहे ते शंकराचार्यांना निर्मळ मनाने सांगितलं. आणि राम अज्ञानी माणसाकडून चूक त्याच्या अंतःकरणात जर श्रद्धाभाव असेल तर होऊ देणार नाही, ही श्री महाराजांची श्रद्धा, ही श्रद्धाच महाराजांच्या कामाला आली. आणि ज्योतिषांनी ज्यावेळेला पुन्हा पंचांग मांडलं त्यावेळेला त्याला आदल्या दिवशी जो मुहूर्त कुमुहूर्त वाटत होता तोच सुमुहूर्त निघाला. जे काही घडतं, जे काही होतं ते रामाच्या इच्छेनं होतं. आपण आपली इच्छाच शिल्लक ठेवू नये, आपण रामाच्या इच्छेनुसार वागावं, हा संदेश महाराज या गोष्टीतून देतात. आणखीन दुसरी गोष्ट, ज्योतिषांनी आक्षेप घेतला, शंकराचार्यांनी खडसावून विचारलं, म्हणून महाराजांनी त्यांच्याविषयी अंतःकरणामध्ये द्वेषभावना, असूया ठेवली नाही. त्यांच्या सगळ्या परिवाराला जेवणाचं आमंत्रण दिलं, प्रेमाने त्यांना जेवू घातलं. त्याचप्रमाणे त्यांना हत्तीदान देणं हे देखील महाराजांनी केलं.
आणि त्यांना हत्ती मिळाला की नाही मिळाला याच्यासाठी आपल्या कारभाऱ्याला चौकशीला सुद्धा पाठविलं. म्हणजे महाराज जसे परमार्थामध्ये दक्ष होते तसेच महाराज व्यवहारामध्ये सुद्धा दक्ष होते. प्रपंचात आणि परमार्थात दोन्हीकडे सावध असलं पाहिजे, दक्ष असलं पाहिजे, ही शिकवण सुद्धा महाराजांच्या या चरित्रातून आपल्याला मिळते. महाराजांनी जागोजागी राम मंदिराची स्थापना केली. महाराजांनी जिथे जिथे राम मंदिराची स्थापना केली त्या त्या प्रत्येक स्थळाला आपण आयुष्यातून एकदा तरी जाऊन भेट दिली पाहिजे, म्हणजे महाराजांचा थोडा तरी सहवास आपल्याला निश्चित घडेल. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातला हा आजचा प्रसंग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहून कळवा. तुम्ही कोणत्या गावाहून आमचं हे चरित्र ऐकत आहात त्या गावाचं नाव सुद्धा कॉमेंटमध्ये लिहा. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या या चरित्राने आपल्याला दररोज काही मिनिटं का होईना महाराजांच्या चरित्राच्या सहवासात जायला मिळतं आणि महाराजांच्या सहवासातच गेल्याची अनुभूती येते. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचे हे भाग तुम्हाला दररोज ऐकायचे असतील तर तुम्ही gurukul shiksha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर तुम्हाला प्राप्त होईल. आज इथेच थांबूयात. उद्या पुन्हा दुपारी 11 वाजता महाराजांच्या चरित्राची सेवा करण्याकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.